हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे. तेव्हा आजचे VIP जे आहेत हे ढुंगणाला पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही.
सर, Uddhav Thackeray राम मंदिराच्या निमंत्रणावरून आता Rajkaran रंगलेलं दिसतंय. इकडे भाजपच्या नेत्यांकडून अशा चर्चा होत आहेत की Uddhav Thackeray कोणी VIP नाहीत, त्यांनी राम मंदिरासाठी काय त्यांचं योगदान आहे, अशा आशयाचे आरोप जे आहेत ते केलेले आहेत, त्यांनी टीका केलेली आहे.
बघा, मंदिरात जाणारा हा जो भक्त असतो हा कोणी VIP नसतो. या देशामध्ये फक्त एकच भक्त VIP आहे, त्यांचं नाव नरेंद्र मोदी. तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं. प्रभू श्रीरामांना बोट धरून ते राम मंदिरात नेत आहेत, बरं का. प्रभू श्रीरामांना असं बोट धरून, हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे. हा, ते प्रधानमंत्री आहेत, ते भाजपचे नेते आहेत, पण हे जे आहे हे कोट्यवधी रामभक्तांच्या भावना दुखावणारं हे पोस्टर आहे. त्याच्यावर आधी बोला आपण. कोण VIP, कोण सामान्य भक्त, याच्यामध्ये हा वाद नाही. आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत, म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो. तेव्हा आजचे VIP कुठे होते? तेव्हा आजचे VIP जे आहेत हे ढुंगणाला पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी, बाबरी आम्ही पाडले नाही, अशा काखावर करून धावत होते. तेव्हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली, होय ते शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. बाबरी पाडल्याचं खापर ज्या भारतीय जनता पक्षानं घाबरून डरपोकपणानं शिवसेनेवर फोडलं आणि ती जबाबदारी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतली, बरं का, तेव्हाच कळलं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये VIP कोण आणि ढोंगी कोण. हे आता यांना कंठ फुटलेले आहे. Uddhav Thackeray यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला. तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत. आता अशोक सिंघलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना विचारा अशोक सिंघलजी यांच्या मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्यासंदर्भात, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. तेव्हा आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या. आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या. विष्णूचे 13वे अवतार जे भाजपने घोषित केले आहेत ते प्रभू श्रीरामाला हात धरून मंदिरात नेत आहेत. हा, हे हिंदुत्व तुमचं.
आम्ही आहोत ना सगळे, आम्ही जाऊ ना अयोध्येत. आम्ही गेलो. 2024 नंतर कोणाचं हिंदुत्व आहे हे कळेल.
Devendra Fadnavis म्हणतायत, तुमच्या छाताडावर बसून राम मंदिर बनवले आहे, हिंमत असेल तर 22 तारखेला या, हिंमत असेल तर 22 तारखेला या.
तुमची छाती आधी मोजा. अरे सोडा हो, तुम्ही कसले आव्हानं देताय? हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात? बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.